नमस्कार माझ्या सेविका मदतनीस भगिनींनो, मी Wasima Kazi, तुमच्या हक्काचं चॅनल अंगणवाडी सेविका मदतनीस ताईचं चॅनल Wasima Kazi channel. ह्या चॅनलवर तुम्हाला खरी खरी माहिती अंगणवाडी सेविका मदतनीसच्या काय अपडेट्स आहे, सरकारकडून काय चाललं आहे, संघटनेकडून काय चाललं आहे आणि किती वाऱ्यावर बोलबोल नाऱ्या धोतर गेल वाऱ्या चाललं आहे ते पण मी तुम्हाला सांगत असते. जिकडं बघा तिकडं अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका हे ते, पण सत्य काय आहे? सत्य माहिती तुम्हाला जर बघायची आहे तर ह्या चॅनलवर ज्या आलेल्या माझ्या नवीन भगिनी आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आपल्या भगिनीला अंगणवाडी सेविका मदतनीसला पाठवत जा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करत जा आणि माझ्या माहितीसाठी तुम्ही कमेंट करत जा, म्हणजे तुमचे कमेंट वाचूनच मी दुसरा व्हिडिओ बनवते. तुम्ही माझे गुरु आहात. शिक्षक शिक्षिका दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण आईच्या नंतर अंगणवाडी ताई शिक्षक दिवस. आणि दुसरं म्हणजे तायानो, मुंबईत जो आदा आझाद मैदानात कृती समितीकडून मोर्चा होता तो स्थगित करण्यात आलेला आहे. आपला मोर्चा कधी पण स्थगित होतो, कधीही आपण बंद करत नाही, हे लक्षात ठेवा. तर कोणी काय लिहितं आहे, काय यूट्यूबवर येतं आहे, कोणाच्या व्हिडिओवर काय होतं आहे, त्याच्यापेक्षा सत्य माहिती तुम्हाला कुठं मिळते हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि माझा फक्त एवढंच आहे की तुम्हाला माहिती सत्य मिळावी आणि तुमची परेशानी होणी माझी झालेली पूर्वी मला काय माहीत नव्हतं पडत, हा म्हणून तर व्हिडिओ सुरू केलेला आहे की माझ्या सगळ्या भगिनीला माहीत पडावं. काय पुढं पुढं करणाऱ्या बाया, ऑफिसची पण माहिती त्यांनाच असते, संघटनेची पण माहिती त्यांनाच असते, खाली जास्ती माहिती पोहोचवत नाहीत, स्वतःच माहिती घेतात, स्वतःच जातात, स्वतःच करतात. आणि एकटी झाल्यामुळे तिला पगार वाढणार आहे का ते होऊ दे, ते पण ते पण आहे. तर आपला मोर्चा नऊ तारखेचा कॅन्सल याच्यासाठी झालेला आहे, मुंबईमध्ये खूप पाऊस आहे आणि त्या पावसामुळे आझाद मैदानात एवढं पाणी आहे की ते पाणी सुकण्यासाठी पंधरा दिवस तरी लागतात आणि आपल्याला परमिशनसाठी एक महिना आधी टाकावं लागतं. आता कसं तरी परमिशन दिलं सरकारनी, कारण आपण त्यांच्याकडून परमिशन घेतो आणि त्यांनाच वाईट वक्त बोलतो ना हो स्टेजवर. पण जेव्हा आपण परमिशन घेतलेली असती बोलायची तेव्हाच बोलायचं, तेव्हा आपण आंदोलनकर असतो आणि आमचा अधिकार असतो त्यांना बोलायचा. कारण आपण फक्त घाबरवतो, बोलतो, आपण काय को सरकारचं शासनाचं आत्तापर्यंत एकही नुकसान केलं नाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आणि कधी करणार पण नाही, कारण आम्ही आपण शिक्षक आहोत, बरोबर आहे. तर त्या आझाद मैदानात पाणी एवढं भरलेलं आहे, ते पाणी रिकामात झालं तरी पंधरा दिवस लागते ना. आणि पाऊस इथे थांबलेला नाही, सारखा पाऊस आहे.
आणि दुसरं म्हणजे इथं कसं आहे, जमिनी काळ्या मातीच्या किंवा नाहीत. आता गावात किती पाऊस झाला तर संध्याकाळी आपल्याला कुठे दिसत नाही, कारण झाडं आहेत, माती आहे. इथे फक्त सिमेंट कॉन्क्रीटच्या गल्ल्या गल्ल्या गल्ल्या. असा पाऊस पडला की नुसत्यांना कंबरपर्यंत आणि गळ्यापर्यंत पाणी आणि त्याच्यातून फिरा. अशी वेळ येते की अंगणवाडीतली मुलं कधी कधी असं अंगणवाडीतच घेऊन बसावं लागतं, बाहेरसुद्धा निघायला भेटत नाही, कारण एवढा पाऊस भरलेला असतो गल्ल्या गल्ल्या. तर अशी खूप बिकट परिस्थिती येते. आणि ते सव्वीस जुलैला तर मी अंगणवाडीतच होते, इतकी बिकट परिस्थिती माझ्यावर आलेली, पाणी भरलं होतं पूर्ण गल्ल्यात, कसं बाहेर जायचं, कारण मातीच नाही, माती झिरपते पाणी आणि इथलं पाणी सगळं अरबी समुद्राला जातं, तर ते गल्ल्या गल्ल्यातून जाऊस तर खूप, अहो आपल्या नद्या एवढ्या छोट्या नाहीत जेवढी इथली गटारं मोठी आहेत, एवढी मोठी मोठी गटारं नद्यासारखी. कारण पाणी साचा नाही आहे, शोष खड्डा नाही आहे, काय नाही, ते कुठे जाणार पाणी? समुद्राला. ते समुद्राला पाणी जाऊ जाईपर्यंत सगळ्याच्या घरात असं आहे. तरी पाऊस खूप असतो. आम्ही गृहभेटीला अंगणवाडीला जातो ना, खूप त्रास होतो. मी तर आठ आठ दिवस पाऊस असला की आजारी पडते, कारण छत्री गल्ल्यात चलत नाहीत, छत्र्या घेऊन आपण घुसू शकत नाही. अशा छोट्या छोट्या झोपडपट्टीमध्ये आहेत घरं आणि ते आपले लाभार्थी आहेत हो, छोटे छोटे, आपल्याला जावंच लागतं त्यांच्यासाठी, त्या मुलांना खाऊ द्यायला, गरोदर मुलांना खाऊचा प्रश्न आहे सगळ्यात जास्ती, तर स्वच्छतेमुळे दिलं पाहिजे, स्वच्छतेनं. तर अशा गल्ल्या आहेत, पावसाचे खूप हे आहे. मग काही माझ्या भगिनींनी जर तिकीटं वगैरे काढले असतील तर आपल्या आपल्या संघटनेला विचारून, ज्या संघटनेचे तुम्ही सभासद आहे, ज्यांनी तुम्हाला मोर्चासाठी बोलवलं आहे त्यांना उद्या परत विचारा आणि मग नंतर तिकीट कॅन्सल करा. आणि काही माझ्या भगिनी निघणार असतील, कोणी कोणी व्हिडिओ वगैरे बघत नाही, त्यांना माहीत नसतं, त्यांना पाठवा. अर्जंट व्हिडिओ आहे हा की मोर्चा कॅन्सल झालेला आहे, खूप पाऊस आहे इकडं. इकडे काय होतं, गाड्यांनी येतो ना, गाड्या बंद होतात आणि महाराष्ट्रातून कुठलाही रस्ता आहे ना, याच्यातून येतो, लोणावळा खंडाळातून, तिथे दऱ्या कोसळतात, मग रस्त्यात थांबावं लागतं दोन दोन दिवस. अशा खूप काही बिकट प्रसंग आहे. आणि आपण स्त्री आहोत आणि स्त्रिया सगळ्या असणार. मग आझाद मैदान तुम्हाला सांगू का, टॉयलेट बाथरूमची सोय नाही, काय नाही, तुम्हाला तिथे झोपायला बसायला आंदोलन करायला जागा, कधी जेवायला तुम्हाला एक एक गिलास पाणीसुद्धा कोणी विचारणार नाही. अशा परिस्थितीत आपण स्त्रिया कशा राहायचं, स्त्रियाचे किती प्रॉब्लेम असतात, औषधं, बी पीच्या गोळ्या, डायबिटीसचे गोळे वगैरे आहेत. पन्नासच्या वरच्या महिला जरा आजारी असतात आपण आणि त्यांच त्याच फायटर असतात जास्ती. मग आम्हाला यायचं आहे, आम्ही लढणार, आम्ही घोषणा करणार असतात. आता नवीन नवीन ज्या मदतनीस आहेत त्यांना मोर्चात नेहमी घेऊन यायचं, त्यांना पण ऐकू द्यायचं, थोडीशी भीती निघून जाते. आपण अंगणवाडी कर्मचारी आहेत, कोणाचे पर्सनल किंवा घरचे नोकर नाहीत, हे लक्षात ठेवा. आपल्याला मान आहे, सन्मान आहे आणि मानधन आहे.
आपल्याला काय वेतन नाही म्हणून आपण एवढं जतन नाही करून ठेवायचं सगळ्यांना. ए चल, आली हवेनं निघ वाटोळानं, जास्ती नाटकं केली तर. पण आता नवीन आलेले मदतनीस खूप घाबरतात, तर त्यांनी ट्रेनिंगला यायचं, म्हणजे आपल्या महिलांबरोबर जुन्या राहायचं, ऐकायचं, मुख्य सेविकांना कसं बोलायचं, काय करायचं. आणि मोर्चाला ताईनो मी अर्जंट याच्यासाठी व्हिडिओ केला. कळकळीची विनंती आहे, कोणीही मुंबईला गाड्याने निघू नये, मध्ये फसताल, तिकिटाचे पैसे तर जातीलच. आता तिकीट जरी काढलं असलं, पैसे बुडाले तरी चालतील तायानो, पण तुमच्या जीवाला धोका येईल असं काही कामं करू नका. हे बघा खूप थंडी आहे, ते पाऊस एवढा आहे, माझीसुद्धा तब्येत बरी नाही आहे. एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, काय सांगायचं, चोवीस तास पाऊस लागलेला आहे, सगळे इकडं तिकडं पूर्ण पाणी भरलेलं आहे. म्हणून तायानो निघू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. आप मेलं जग बुडालं, कसले अंगणवाडी काय हो मग. स्वतःसाठी चांगले राहा, औषधं गोळ्या वेळेवर घ्या. आणि अर्जंट मोर्चाच्यासाठी मला व्हिडिओ हे केलेला आहे मी, की तुम्ही कोणीही घराबाहेर पडू नका ज्या गावच्या प्रवास करून महिला येणार आहेत. कारण मोर्चा नऊ तारखेचा कृती समितीचा होता, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्याच महिला निघणार होत्या. सगळ्यांना सांगा, व्हिडिओ पाठवा, मोर्चा कॅन्सल झाला का झाला त्याचं कारणसुद्धा पाठवा. कारण काही काही लोकांना काय म्हणतात, जिभेला हाड नाही, आणि खरंच हाड नाही ना हो, म्हणून ती जीभ चरचर करत असते, करू द्या, तिकडे लक्ष देऊ नका. निंदकाचे घर शेजारी असले तरच आपलं चांगलं होत असतं. हे बघा, एवढे बॅनर लावतात, एवढे पोस्टर लावतात, तरी पण त्यांचा प्रचार कमी पडतो. आपलं फुकट प्रचार चाललाय, मरू द्या की बोलू द्या, काय फरक पडतंय. कोण बोलतंय तर ते पण शब्द देऊन जातंय, काय घेऊन तर नाही जात ना आपलं, बोलू द्या. पण मोर्चाला तुम्ही घरातून निघू नका. आणि माझ्या माझ्या मताशी सहमत असाल तर मला नक्की रिप्लाय करायचा आहे कमेंटमध्ये. मला असं आहे की मी हा संघटनेपुढे पण प्रश्न ठेवलेला आहे की ज्या म्हणजे आमच्या भगिनींचं मानधन कपात होईल तो आंदोलन आम्हाला करायचंच नाही, तो एक दिवसाचा असो किंवा अर्ध्या तासाचा असो. का आम्ही ओव्हरटाईम करायचा? आम्ही ह्यांना लाडक्या बहिणीची कामं करून द्यायची, मातृवंदनाची कामं करून द्यायची, आणि आम्ही एक दिन जर एक दिवस काम बंद केलं तर हे आमच्यावर खैर करत नाहीत, लगेच आमचं मानधन कापतात, बरोबर. दुसरं, आम्ही मोर्चाला गेलो तर हे आमचं मानधन कापतात. मग जेव्हा आम्ही काम करून निघतो सगळं तरी पण मानधन कापलं जातं. मग तुम्ही ओव्हर टाईम येड्यासारखं का करता बायकांनो? त्यांना बोलायचं लगेच, आम्ही त्या दिवशी मा मोर्चाला गेलो होतो मॅडम, तुम्ही पगार कापला होता ना, मग आता आम्ही क अंगणवाडीच्या सेवेच्या व्यतिरिक्त का कामं करायची? सरळ प्रश्न करायचा. ज्यांना भीती वाटते बोलायला होत नाही त्यांनी आरामात बोला, ज्यांना ओ बोलायला होतं त्यांनी बोला. पण कसं झालेलं आहे माहिती का, ती मुख्य सेविका म्हणजे ती बिल्ली, आणि आम्ही सगळं विचार करतो बिल्ली के गले में घंटा कौन बांधेगा. अरे बहनों, घंटा बांधेंगे तो बजेगी ना, आवाज़ आएगा, तभी तो पता चलेगा बिल्ली आ रही है.
म्हणून बांधायची, कोणी ना कोणी बोलायचं, लिडरशिप घ्यायचं, सगळ्यांनी एकत्र उभं राहायचं. मग आमच्या इकडे काही झालं की माझ्या सगळ्या महिला माझ्याबरोबर एकत्र उभा राहतात, माझ्या भगिनी, सगळ्या अंगणवाडी कर्मचारी, म्हणून माझ्यामध्ये हिंमत येते. एकटं कोण काय करतं का? आता मुंबईच्या आंदोलनाचं जरांगे पाटलाचं बोलतात, जरांगे पाटील एकटे होऊन आझाद मैदानात बसले असते तर काय भेटलं असतं का? नाही. त्यांची लिडरशिप तशी होती, सगळे त्यांच्याबरोबर आले आणि म्हणून त्यांचं काम झालं. आपलं तर मी सांगितलं ना, एक धड ना बाराबर चिंध्या, एवढ्या संस्था आहेत, एवढ्या संघटना आहेत, काय करतायत रात्रंदिवस तेच माहीत नाही. फोटो, रील्स ते सगळं चाललेलं आहे, दुसरं तर एकसुद्धा निर्णय होत नाही. तर म्हणून मोर्चाला येताना विचार करा की आपण घरात निघावं का नाही असल्या पावसानं. जे काही साध्य झालं, जे काही मिळवून घेतलेलं आहे ते कृती समितीनं. तर आपण कृती समितीनं जर पकडून आहात तर तुम्ही मोर्चाला येऊ नका. दुसऱ्या संघटनाचा मोर्चा आहे का नाही मला माहीत नाही, पण कृती समितीचा आहे. आणि दुसऱ्या संघटनेचा जरी असेल तर ते आपल्या सेविका मदतनीसाठीच करतात, तर त्यांना विचारा. आणि त्यांचा काय निर्णय माहीत नाही, मला नाही माहिती. काही स्पेशल लोक असतील त्यांच्यासाठी चॅटर प्लेन वगैरे ठेवला असेल आझाद मैदानात बसा येऊन त्याच्यात, तर मला माहीत नाही. आम्ही नॉर्मल लोक आहेत, आम्ही जमिनीवर चालणारी आणि अन्न खाणारी लोक आहेत, गोरगरीब. म्हणून आमच्यासाठी तिथे जागा नाही आहे सध्या. खूप पाऊस पडला आहे म्हणून मोर्चा कॅन्सल झालेला आहे. ही माहिती माझ्याकडे आहे. जेव्हा माझ्या आमच्या ग्रुपमध्ये आली युनियनच्या कृती समितीच्या, आणि ही माहिती मी तुम्हाला दिली. माई मी मनाने काहीच युनियनची माहिती देत नाही, ऑफिसची पण माहिती देत नाही, पण माझ्या मनाने अधिक माहिती तुम्ही तुम्हाला जी देते ती म्हणजे स्वतःची काळजी ठेवा. पावसानं येताना मोर्चा कॅन्सल झाला आहे, निघू नका, सगळ्यांना पाठवा. तीस तीस माझी रिक्वेस्ट आहे तायांनो तुम्हाला. जर कधी पण मोर्चाचं सांगितलं की आपल्याला मानधन कपात होणार आहे असा मोर्चा करायचा आहे, अजिबात करायचं नाही. पोषण ट्रॅकर आणि ऑनलाईन काम कोण म्हणत असेल तुम्हाला बंद करा, तर त्या म्हणायचं बंद केल्यानंतर तो पगार कापला जाणार, तुम्ही देणार आहेत का आम्हाला? विचारा त्यांना. अरे उगाच काहीतरी बोलतात. मला तसला मोर्चा आणि आंदोलन त्या दोन महिन्याचे जे चटके भेटलेत ना आपल्याला, आत्तापर्यंत मला ते पोळतंय. कुणाला नको वाटत होतो त्यावेळेस दहा हजार पगार होता आणि वीस अकाउंटला आले असते, अजून आपले वीस त्यांच्याकडे बाकी आहेत. मग पगार कपात करायचं, मानधन कपात करणारे मोर्चे आंदोलन करायचे नाही. आणि मोबाईलचे काम तुम्ही बंद नका करू तायानं, तुमच्यासाठी सांगते. कारण एच सी एम आपण जेव्हा भरतो त्याच्यावरून आपले प्रोत्साहन भत्ता, सी बी वगैरे निघतात. आणि ह्यांना फक्त आता मोबाईलचंच महत्त्व आहे. तुम्ही कुठेही जा, मोबाईलवर कामं पूर्ण करून द्या, ते तुमच्याकडे लक्षसुद्धा देत नाहीत. एवढ्या तर त्या भन्नाट झालेल्या आहेत बाया आता. म्हणून काय करायचं, मोबाईलचं काम पूर्ण करायचं आणि बाळगोपाळांकडे लक्ष द्यायचं, खाऊकडे लक्ष द्यायचं आणि कुणाच्या भाकड कथा ऐकू नका की ऑनलाईन काम बंद करायची, बहिष्कार टाकायचे. नुसते बोलत असतात, हे बोलणारे सगळ्यात पुढं होऊन काम करतात.
यांनी करून दाखवावं, न मानधन कापता न पगार कापता, तर माझी शाबासकी आहे. आता मोबाईलमधून पोषण ट्रॅकर बंद केला तुम्ही, तर त्या दिवशीचा पगार नाही गेला तुमचा, तर काय करणार तुम्ही सांगा? कोण आणून देणार आहे? आपले तीनशे चारशे रुपये सध्या सध्या आपल्याला खूप वाटतात, कारण एवढी महागाई केली. आजपासून पंधरा वर्ष आधी दहा पंधरा हजाराचं काहीच वाटत नव्हतं. माझ्यासुद्धा बॅगेत हो पैसे असायचे, आता सध्या पैसेच राहत नाहीत, कारण एवढी महागाई वाढली आहे. तर आपल्याला काय उपकार नाही केलेले तेरा हजार करून तीन तेरा नऊ अठरा करून टाकलं आहे. अरे जरा करा ना पस्तीस हजार, शाळेत पाठवतायत हे सारे पाठवा. सगळ्या शाळेत जायची आम्हाला सवय, आमचीच पोरं शाळेत जात आहेत का? आम्हीच दिलेली पोरं आहेत त्यांना, त्यांनी कुठून आणलेत का? आमच्याच एरियातली पोरं शाळेत जातात, म्हणून काय घाबरायचं आहे? नक्की पण तायानो हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. मोर्चा कॅन्सल झालेला आहे पावसामुळे, खूप पाऊस आहे, हे मी स्वतः आपल्या डोळ्याने बघितलेलं आहे. मी फेस करते, फेस कॅप्चरला वगैरे गेले होते, तर माझ्या पायात एवढं पाणी भरलं आहे की पाय दुखायला लागले. मी हळद लावून झोपले होते तायानो, खूप दुखत होतं, चिखल्या काय म्हणतात ते झालं होतं. तर म्हणून पाऊस खूप आहे इकडे आणि गावातून निघण्याची, प्रवास करण्याची रिस्क तुम्ही घेऊ नका. जे होईन ते होईल पुढं. पैसे कमवण्याचे वेगवेगळे मार्ग शोधा. आणि द सकाळचा दोन तीन तासाचा अवघड पेपर आहे असं समजून अंगणवाडीत चालायचं. ते पहिल्यासारखे माय लेक मातृवंदन हे ते प्रेम फक्त मोबाईलवर फोटो भेज फोटो भेज, व्हिडिओ भेज व्हिडिओ भेज, ये कर वो कर ते कर ते कर, असंच चाललेलं आहे. मला एवढा राग येतो ह्या डिजिटल मोबाईलवर काम करायचा ना ऑनलाईनचा. त्या मुलांबरोबर कधी बसायचं, कधी बोलायचं, कधी शिकवायचं, देतात का वेळ? ही योजना ती योजना ती योजना ती योजना ती योजना, सगळ्या कितीतरी योजना आहेत, एकदाच पोत्यात घालून द्या बरं आमच्याकडे. कुठंतरी लांब मी समुद्रात जाऊन फेकून येते. सगळ्या योजना पोत्यात घालूया आपण आणि फेकून येऊ. माझ्याबरोबर कोण कोण येणार आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. सगळ्या योजना पोत्यात घालून फेकून यायच्या, ज्या सेवा आहेत आपल्या त्याच करायच्या. कोण कोण सहमत आहे माझ्याशी नक्की मला रिप्लाय करा. आणि घर सोडू नका, मोर्चा कॅन्सल झालेला आहे मुंबईच्या आझाद मैदानाचा कृती समितीकडून. बाकीचे काही संघटना आहेत रजिस्टर त्यांनी केले, कुठे कुठे त्यांना त्यांचा मोर्चा वगैरे असेल तर त्यांना तुम्ही विचारू शकता. पण कृती समितीचा मोर्चा कॅन्सल आहे आणि मी कृती समितीची मधलीच पदाधिकारी आणि सभासद आहे, तर तुम्ही त्याप्रमाणे आपल्या आपल्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी विचारा. कारण व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, खूप माहिती गेलेली आहे एरियामध्ये, पूर्ण महाराष्ट्रात की नऊ तारखेला मोर्चा आहे. आता कॅन्सल झाल्याचा व्हिडिओ पण जायला पाहिजे आणि माहिती केली पाहिजे का नाही तायानो? आपल्या प्रत्येक भगिनीला पाठवा. माझ्या भगिनीसाठी मी कळकळीची विनंती आहे, त्यांनी उगाच प्रवास केला, आले मुंबईला आणि त्या दिवशी परत जावं लागेल, मग काय त्याचा फायदा आहे तायानो?
म्हणून कोणी घरातून निघू नका. जेव्हा मोर्चा असेल तेव्हा तुम्हाला मी परत व्हिडिओ टाकेन, तेव्हा निघा. आपण नवीन नवीन घोषणा तयार करून मस्त घोषणा देऊया आणि नक्की हलेल सरकार. थेंब थेंब तळं साचतं, घाबरायचं नाही. आपण कोणाची बरोबरी नाही करायची की ह्यांच्या मोर्चानं झालं, त्यांच्या मोर्चानं झालं. आपलं का होत नाही त्याचं आपण प्रश्नाचे उत्तर शोधून काढायचं. का आपण एक दीड लाख महिला रोज नकारात्री बोलतो का? आता व्हिडिओमध्ये पण मी बघा नकारार्थी बोलायचं सोडून दिलं आहे, कारण तो व्हिडिओ किती जण बघतात? चार पाच हजार रुपये, चार पाच हजार जणी तर एका दिवसात बघतात. मग ते काय होतं, ते व्हिडिओ व्हायरल होतं, मानधन वाढत नाही, पगार वाढत नाही, वेळेवर येत नाही, ते होत नाही. मग ते निसर्गात किती जणांकडून जातं आहे ते मॅसेज, आणि मग निसर्ग म्हणेल मर मग तसाच. निसर्गाचा नियम आहे, आपण जे बोलतो ते तथास्तु करतं. म्हणून चांगलं सकाळी उठल्या उठल्या शिवानी सिस्टरला ऐकत जा व्हिडिओ छोटे छोटे, आणि त्याप्रमाणे वागा. इतकं छान बोलतात त्या ब्रह्माकुमारीच्या शिवानी सिस्टर. आणि मोर्चा परत आला तर मी तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. तोपर्यंत मोर्चा कॅन्सल झालेला आहे, घरातून निघू नका माझ्या भगिनीनो. स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. पाऊस खूप आहे, थंडी, वारा, गारा सगळंच आहे, म्हणून निघू नका, हे सत्य आहे. बाकीचे काय बोलतात त्यांना सोडून द्या, चुलीत जाऊ द्या, तसल्या लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. मला नाही वेळ. चला बाय, मला फक्त तुमच्यासाठी वेळ आहे.